ही बाजूवाली ही बोलते, हीच बोलते.
शेकाडी संघाचा प्रतिनिधी आपण संपर्क साधायचा आहे.
ही बाजूवाली, ही बाजूवाली. हा.
चला, दोन्ही संघांना विनंती आहे, दाखवा डीजे डीजे बाबा दाखवा, आपला प्रतिस्पर्धी संघ हजर झालाय, आपण त्वरित यायचं आहे.
बाहेरचं नाही खात, सोडलंय बाहेरचं. मी पण श्रीमंत आहे. माणूस मनाने श्रीमंत पाहिजे.
शेकाडी संघाचा प्रतिनिधी आपण संपर्क साधायचा आहे. दोन्ही संघ मैदानात हजर झाले. दोन्ही संघांना या सामन्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. जो संघ विजय होईल तो बक्षीस पात्र ठरेल, त्यामुळे दोन्ही संघांना या सामन्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
विनंती असेल स्वयंसेवकांना की लाईन आखून घ्या.
शेकाडी संघाचा 77 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, याला 100 रुपयाचं बक्षीस आहे. आपण येऊन घेऊन जायचं आहे लोकेश ठाकरे यांच्याकडून.
आणि हा क्लिपचा कलर, व्हाईट कलर खाली येतोय, ब्लू कलर. दाखवतोय मी काहीतरी बोलायचं असतं, काहीतरी बोलल्यावर, काय मेसेज केल्यावर रिप्लाय करायचं असतं.
दोन्ही संघ मैदानात हजर झालेत. दुसऱ्या फेरीतील पहिला सामना रंगेल तो
हा कलर आहे त्याचा.
शिवराजे अ विरुद्ध Jakmata या दोन संघात मध्ये. अक्षय साठे, अक्षय साठे आपण यायचंय. लोकेश ठाकरे यांच्याकडून आपल्याला 300 रुपये बक्षीस आलं आणि 77 नंबरची जर्सी परिधान केलेला शेकाडी संघाचा खेळाडू, त्यासाठी सुद्धा 100 रुपयाचं बक्षीस. सामन्याला सुरुवात होते. चढाईसाठी जातोय तो शिवराज संघाचा राहुल उर्फ पप्पू.
हो हो.
केस गळतील.
लाईन वर आपल्या जागा सांभाळायच्या लाईन वर.
शेखाडी शेखाडी प्रतिनिधी व्यासपीठाकडे यायचं आहे. शेखाडी, अल शबाब शेखाडी प्रतिनिधी.
राहुल रिकामे तंबू दाखल, त्यांना प्रत्युत्तर अक्षय पवार. अक्षय पवार त्याच्या समोर आहे. 7चा डिपेंड बोनस गुण ऑन आहे. पाहूया पहिल्या गुणाचा मानकरी कोणता संघ ठरेल. छान सुंदर लाभ मारून गडीबाद करण्याचा प्रयत्न, परंतु संतगतीने खेळ करून रिकाम्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर कमलेश रटाटे. कमलेशच्या समोर आहे तो 7चा डिपेंड बोनस गुण ऑन असेल. पहिल्या गुणाचा मानकरी कोणता संघ ठरेल पाहूया. सुंदर चढाई, पहिल्या गुणाचा मानकरी ठरतोय शिवराजे संघ. समीरला बाद करण्यात यशस्वी ठरतोय. त्यांना प्रत्युत्तर रुद्र साखरे. रुद्रच्या समोर आहे तो 7चा डिपेंड बोनस गुण ऑन आहे. पाहूया 7 विरुद्ध 1 अशी लढत. आपल्या संघाचा एक अनमोल हिरा मैदानावर बसला याची जाणीव ठेवून खेळतोय. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का. संघातील खेळ करून रिकाम्या असतात तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर शिवा खैरे. जो आपण युट्यूबला जो चॅनल पाहतोय सोमजाई स्पोर्ट्स श्रीवर्धन या चॅनलचे मालक चढाईवर पाहायला मिळतोय. चढाई गेलाय तो शिवा, पाहूया संतगतीने खेळ करतोय. संतगतीने खेळ करून रिकाम्या असतात तंबूत दाखल.
तर पुढील सामना होईल प्रेक्षकांच्या माहितीसाठी भैरवनाथ क्रीडा मंडळ वर्सेस म्हसोबा. एक एक पॉईंट दोन्ही संघांना मिळतोय. पुढील सामना आहे दुसऱ्या फेरीचा दुसरा सामना म्हसोबा वर्सेस भैरवनाथ क्रीडा मंडळ.
ए नको बस, नाही बोलला तो. त्याला भेटतं ना तो.
गडी मारल्याचा दावा करतोय कमलेश. एक गुणाची कमाई करतोय आपल्या संघासाठी. सुंदर चढाई पाहायला मिळते. मागच्या 2 चढाईंमध्ये 2 गुण मिळवून दिले कमलेशने. त्यांना प्रत्युत्तर अक्षय पवार त्याच्या समोर आहे तो. 7चा डिपेंड बोनस गुण ऑन आहे. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का. आपल्या संघाचा 2 हिरे मैदानावर बसले त्याची जाणीव ठेवून खेळतोय अक्षय.
बोलायला लागलास तनुसोबत.
छान हात लांब करून गडी बाद करण्याचा प्रयत्न.
रिकाम्या असताना तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर अंकुर माळी, do or die specialist.
नाही, मला नाही काय कळलं. पण मला काहीच कळलं नाही. म्हणजे माझी काही चुकी आहे का?
संत गतीने खेळ करून रिकाम्या असताना तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर रुद्र. रुद्रच्या समोर आहे तो 7चा डिफेंड, बोनस गुण ऑन आहे. आपल्या संघाचे हिरे मैदानाबाहेर बसले त्याची जाणीव ठेवून खेळतोय. पाहूया 7 विरुद्ध 1 अशी लढत आहे. छान सुंदर, परंतु रिकाम्या असताना तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर शिवा खैरे. 5 विरुद्ध 1 अशी लढत आहे ती जाकमाताच्या अंगणात.
पाण्याची बॉटल.
छान सुंदर लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न, यशस्वी चढाई करतोय, आपल्या संघाला एक गुण मिळवून देतोय तो शिवा. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा अक्षय. Do or die, करो या मरो या इराद्याने चढत जातोय. पाहूया
पाणीच नाहीये.
आणि यशस्वी चढाई, राहुलला बाद करण्यात यशस्वी होतोय, एक गुणाची कमाई करून देतोय त्यांना प्रत्युत्तर. टाइम अप घेतलाय तो जाकमाता संघाने. यानंतर होणारा सामना आहे तो म्हसोबा क्रीडा मंडळ विरुद्ध भैरवनाथ क्रीडा मंडळ. दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती आहे की आपला संघ गणवेशासह मैदानाबाहेर हजर ठेवायचा आहे. चढत जातोय तो शिवा, त्याच्या समोर आहे तो 5चा डिफेन्स, 5 विरुद्ध 1 अशी लढत आहे. पाहूया छान सुंदर गोलकावणीचा प्रयत्न, संत गतीने खेळ करतो, रिकाम्या असताना तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर विक्रम गुरव, विक्रम कोसबे, विक्रम कोसबे. पाहूया बोनस गुण ऑन आहे, यशस्वीरित्या चढाई करतोय, आपल्या संघाला गुण मिळवून देतोय विक्रम. एक गुणाची कमाई करून देतोय त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा अंकुर. अंकुरच्या समोर आहे तो 6चा डिफेन्स, बोनस गुण ऑन आहे, उलटी लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न.
छान सुंदर चढाई, डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात, पुन्हा उजव्या डाव्या कोपऱ्यात. पाहूया संतगतीने खेळ करून रिकाम्या असताना तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर रुद्र. रुद्राच्या समोर आहे तो 5चा डिफेक्ट. 5 विरुद्ध 1 अशी लढत आहे ती शिवराजाच्या अंगणात.
या पुढील सामना भैरवनाथ क्रीडा मंडळ वर्सेस म्हसोबा. दोन्ही संघांना विनंती असेल आपण खेळण्याच्या दृष्टीने ताबडतोब तयार राहायचं.
Do or die, करो या मरो या इराद्याने चढावर गेलाय तो शिवराजे संघाचा do or die specialist Ankur Mali. आणि यशस्वी चढाई, 2 गुणांची कमाई केली, 2 गुणांनी आपल्या संघाचे आघाडी वाढवली ती शिवराजे संघाने. खरोखर सुंदर सामना पाहायला मिळतोय. दोन्ही संघ एक एक गुणांसाठी संघर्ष करताना दिसत आहेत.
रील केल्यावर माणूस खरं बोलतो. रील केल्यावर माणूस खरं बोलतो.
त्यानंतर होणारा दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना असेल तो म्हसोबा क्रीडा मंडळ विरुद्ध भैरवनाथ क्रीडा मंडळ. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी विनंती आहे की आपला संघ गणवेशासह मैदानाबाहेर हजर ठेवायचा आहे. सामन्याला सुरुवात होते, चढाईसाठी जातोय तो अक्षय. अक्षयच्या समोर आहे तो 7चा डिफेंड, बोनस गुणवान आहे.
Make a wish.
पाहूया मागच्या चढाईत ज्यांनी 1 गुणाची कमाई करून दिली होती आपल्या संघाला असा खेळाडू. छान सुंदर लांब गडी बाद करण्याचा प्रयत्न, गडी मारण्याचा दावा करतोय आणि यशस्वी होतोय, 1 गुणाची कमाई करतोय तो अक्षय आपल्या संघाला. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा पप्पू पप्पू चांदोरकर त्याच्या समोर आहे तो 5चा डिफेंड, 5 विरुद्ध 1 अशी लढत आहे ती जागमाताच्या अंगणात. छान सुंदर लांब करून गडी बाद करण्याचा प्रयत्न, संतगतीने खेळ करून रिकामे असतात तंबू दाखल, त्यांना प्रत्युत्तर विक्रम विक्रम कोसबे. पाहूया बोनस गुणवान आहे, 6 विरुद्ध 1 अशी लढत आहे ती शिवराजाच्या अंगणात. छान सुंदर हात लांब करून गडी बाद करण्याचा प्रयत्न, संतगतीने खेळ करून रिकामे असतात तंबू दाखल, त्यांना प्रत्युत्तर शिवा खैरे. शिवाच्या समोर आहे तो 5चा डिपेंड. पाहूया संतगतीने खेळ करतोय तो शिवा.
आपला फोन नाही. आपण आपला
रिकामे असतात तंबू दाखल, त्यांना प्रत्युत्तर अक्षय. त्यांनी आतापर्यंत आपल्या संघाला 2 गुण मिळवून दिले असा खेळाडू.
काय नाही तुझं नाही काय.
6 विरुद्ध 1 बोनस गुण आहे. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न, परंतु सुंदर पकड पाहायला मिळते ती शिवराजे संघाकडून. गुण मिळतो शिवराजे संघाला.
आला नाही बरं नाही तर मोठे गेला.
त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा शिवा. Do or die, करो या मरो या इराद्याने चढाव जातोय तो शिवा. त्याच्या समोर आहे तो 4चा डिपेंड. 4 विरुद्ध 1 अशी लढत आहे. पाहूया. रायडर बाद होतोय. हात सामना विश्रांतीसाठी थांबलेला आहे. विश्रांतीपर्यंतचा गुणफलक आहे तो 7-5. 7 गुण आहेत ते शिवराजे संघाचे आणि 5 गुण आहेत ते जाकमाता संघाचे. 2 गुणाची नाममात्र आघाडी शिवराजे संघाकडे, याची जाकमाता संघाने नोंद घ्यायची आहे. चला पुढल्या सामन्यासाठी मी विनंती करतोय म्हसोबा क्रीडा मंडळ विरुद्ध भैरवनाथ दोन्ही संघांना विनंती आहे की आपण गेट जवळ येऊन तयार व्हायचं आहे.
विशाल विशाल
सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात होते. चढाईसाठी जातोय तो विक्रांत. विक्रांतच्या समोर आहे तो 6चा डिपेंड. बोनस गुण ऑन आहे. पाहूया बोनस गुण यशस्वी ते पार करेल का. आणि सुंदर पकड पाहायला मिळते ती निशांत आणि प्रथमेश यांच्याकडून. एक गुणाची कमाई केली ती जाकमाता शिवराजे क्रीडा मंडळाने. त्यांना प्रत्युत्तर पप्पू चांदोरकर. पप्पूच्या समोर आहे 4चा डिपेंड.
म्हणून ड्रिंक नाही करायची.
4 विरुद्ध 1 अशी लढत आहे ती जाकमाताच्या अंगणात.
बरोबर ना? बरोबर ना सोना? ते मग ते काका बघ कसे करतात, ड्रिंक नाही करायची.
पाहूया.
ते आता तमाशा
आणि तुषार
आता काय वाटत नाही.
आपल्या संघाला एक गुण मिळवून देतोय. नजर आणि दुर्घटना घटी असा प्रकार पाहायला मिळाला. पप्पूचा थोडासा लक्ष दुसरीकडे गेला आणि त्याचाच फायदा घेतला तो तुषारने आणि आपल्या संघाला गुण मिळवून दिलाय. त्यांना प्रत्युत्तर रुद्र साखरे. रुद्रच्या समोर आहे तो 6चा डिपेंड. पाहूया 6 विरुद्ध 1 अशी लढत आहे ती शिवराजाच्या अंगणात. छान सुंदर, परंतु रिकाम्या हाताने तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर कमलेश. कमलेश रडारे त्या समोर आहे तो 5चा डिपेंड.
हे काय माझे तर बघून
5 विरुद्ध 1 अशी लढत आहे ती जाकमाताच्या अंगणात. संत गतीने खेळ करतोय कमलेश.
रिकाम्या तंबू दाखल त्यांना प्रत्युत्तर समीर का. समीरच्या समोर आहे तो 6चा डिपेंड, बोनस गुण ऑन असेल.
हे काय?
आपले दोन हिरे मैदानावर बसले त्याची जाणीव ठेवून खेळतोय समीर. पाहूया 6 विरुद्ध 1 अशी लढत आहे. आपल्या संघाला गुण मिळवून देईल का?
हे काय केलं सुद्धा?
परंतु रिकाम्या सोबत तंबू दाखल त्यांना प्रत्युत्तर शिवा खैरे.
अबू काय केलं? अबू काय केलं?
त्याच्या समोर आहे तो 5चा डिपेंड, संत गतीने खेळ करतोय शिवा.
नजर दे, नजर, नजर is real, नजर is real. खरंय.
5 विरुद्ध 1 अशी लढत. संत गतीने खेळ करून रिकाम्या सोबत तंबू दाखल त्यांना प्रत्युत्तर रुद्र साखरे. Do or die, करो या मरो या इराद्याने चढार केलाय. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का? बोनस गुण ऑन आहे
8-6.
आणि सुंदर पकड, गुण मिळतोय तो शिवराजे संघाला.
देवेश ए भाई, देतो पण स्प्रे, हा बस स्प्रे.
त्यांना प्रत्युत्तर do or die, करो या मरो या इराद्याने चढार केलाय. पाहूया चारही खेळाडू ते खास करून डिफेंडर म्हणून आहेत, परंतु उत्कृष्ट चढाई करतोय. हितेशला बाद करण्यात यशस्वी होतोय तो अंकुर.
दिसत नाही, नाही वाटत, दिसत नाही.
टाइम घेतलाय तो शिवराजे संघाने.
ए त्यांना कैची दे, कैची इथं आहे, त्यांना कैची पाहिजे.
सुंदर सामना पाहायला मिळतोय. आतापर्यंतचा गुणफलक आपण पाहिला तर शिवराजे 10 आणि Jakmata 6, 4 गुणाच्या आघाडी आतापर्यंत शिवराजे संघाकडे आहे. सुंदर सामना दोन्ही संघाच्या माध्यमातून पाहायला मिळतोय.
ए हातोडी दे रे, हातोडी. हे जा, हे घेऊन जा.
मला हसायला येतं.
हातोडी.
खरोखर सुंदर सामना पाहायला मिळतोय. चढत जातोय तो समीर, समीरच्या समोर आहे तो 7चा डिपेंड, बोनस गुण ऑन आहे. आपल्या संघाचे काही हिरे मैदानावर बसले त्याची जाणीव ठेवून मिळतोय. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का?
संत गतीने खेळ करतोय समीर. रिकाम्या असा तंबू दाखल त्यांना प्रत्युत्तर पप्पू. सुपर टॅकलची संधी आहे ती जाकमाताच्या अंगणात. पाहूया, 3 विरुद्ध 1 अशी लढत आहे.
मेहुल मेहुल ए मेहुल ए मेहुल. Shivraje A आणि शिवराजे 4 सुविधा लागले गो.
जाकमाता.
हॅलो, सुविधा चालू 14 किंवा 15 नंबर चॅनलला.
राहुल रिकाम्या असा तंबू दाखल त्यांना प्रत्युत्तर तुषार. तुषार काप. छान सुंदर लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न, परंतु रिकाम्या असा तंबू दाखल त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा राहुल. पप्पू चांदोरकर. पाहूया, सामना संपायला शेवटची 5 मिनिटं जाहीर केलेत पंचांनी. गुणफलक शिवराजे 10 गुण, जाकमाता 6 गुण, 4 गुणाची आघाडी शिवराजे संघाकडे आहे. संत गतीने खेळ करतोय तो पप्पू आपल्या संघासाठी. आपला संघ काही गुणांनी आघाडीवर आहे याची जाणीव ठेवून खेळतोय. रिकाम्या असताना तंबू टॅकल देणं प्रत्युत्तर तुषार. तुषारच्या समोर आहे तो 7 do or डायची चढाई आहे. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का? करूया मरूया इराद्याने चढाई गेलाय. आपल्या संघाला गुण मिळवून देईल का? परंतु उत्कृष्ट पकड, गुण मिळतोय तो शिवराजे संघाला. आणि प्रत्युत्तर अंकुर. Do or die, करूया मरूया इराद्याने चढायला जातोय. 2 विरुद्ध 1, सुपर टॅकलची संधी आहे आणि यशस्वी चढाई करतोय आपल्या संघासाठी. अंकुर 1 गुणाची कमाई करून देतोय. सामना संपायला शेवटची 4 मिनिटं जाहीर केलेत पंचांनी. पाहूया, आणि अशा तऱ्हेने ऑल आउट होतोय तो जाकमाता संघ. ऑल आउट म्हणजेच kabaddi ऑल इन असा होतो. चढायला जातोय तो पुन्हा एकदा कमलेश. जो संघ विजय होईल तो बक्षीस पात्र ठरेल. पाहूया कोणता संघ विजय होईल, कारण का जो संघ विजय होईल तो सेमीफायनल मध्ये धडक मारेल.
आता मात्र संघर्ष करावा लागेल तो Jakmata संघाला, कारण का आपल्या संघावर एक लोणाचा बोजा आहे. संत गतीने खेळ करतोय कमलेश. रिकाम्या असतात तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर विक्रम. विक्रमच्या समोर आहे तो 7चा डिपेंड. आपल्या संघावर एक लोणाचा बोजा आहे याची जाणीव नको, परंतु सुंदर चौडा पक्कड, सुंदर चौडा पक्कड पाहायला मिळते ती कौस्तुभची आणि एक गुण मिळतोय तो शिवराजे संघाला. त्यांना प्रत्युत्तर कमलेश. निदान रेषा अडवण्याचा प्रयत्न आहे तो कमलेशसाठी. 6 विरुद्ध 1 अशी लढत आहे, पाहूया. निदान रेषा पार करण्याचा प्रयत्न. रिकाम्या असतात तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर अक्षय. अक्षयच्या समोर आहे तो 7चा डिपेंड. बोनस गुण ऑन आहे. आपल्या संघावर एक लोणाचा बोजा याची जाणीव ठेवून खेळतोय. पाहूया. छान सुंदर लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न. रिकाम्या असतात तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर अंकुर. Do or die, do or डायची चढाई आहे. करूया मरूया इराद्याने बोनस गुण मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का पाहूया. Do or डायची चढाई आहे. बोनस गुण घेऊन आपल्या तंबूत दाखल.
हे कोणाचा हे काय नाव काय नाव नाव काय?
टाइम ऑफ घेतला शिवराजे संघाने. शिवराजे हा संघ विजय झाला तर मृण्मयी फुटाणकर यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस दिलं जाईल. चढायला गेला तो अक्षय. अक्षयच्या समोर आहे तो 7चा डिपेंड. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का. आपला संघ काही गुणांनी पिछाडीवर याची जाणीव ठेवून खेळतोय. 7 विरुद्ध 1 अशी लढत आहे. प्रयत्नांची पराकाष्ठा करून रिकाम्या असतात तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर कमलेश. सामना संपायला शेवटचा मिनिट जाहीर केलाय पंचांनी. 17-6 असा गुणफलक.
बरोबरच सहा होता.
संत गतीने खेळ करतोय तो कमलेश. रिकाम्या आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर तुषार. एक गुणाची कमाई केली, त्यांना प्रत्युत्तर कमलेश. यानंतर होणारा सामना आहे तो भैरवनाथ क्रीडा मंडळ विरुद्ध म्हसोबा. दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती आहे, आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. सामना संपलाय, सामना जिंकलाय तो शिवराजे क्रीडा मंडळाने. विजय संघाचे हार्दिक अभिनंदन स्पर्धेत सहभाग घेतल्याबद्दल. Jakmata क्रीडा मंडळाचे हार्दिक आभार. शिवराजे क्रीडा मंडळासाठी 100 रुपयाचं बक्षीस आलंय. मृण्मयी कुटणकर यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस सामना जिंकल्याबद्दल. चला शिवराजे आपला.